घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळोनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठुनी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला स्वतेज न्यूज परिवाराच्या वतीने दीपावलीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान डोंगरकडा सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान कमिटी. नांदेड भूलतज्ञ संघटनेतर्फे इथर डे, दिवाळी उत्सव आणि पदग्रहण सोहळ्याचे भव्य आयोजन. नांदेड शहरातील भूलतज्ञांची संघटना society of anaesthesiologists Nanded S A N तर्फे वार्षिक इथर डे, दिवाळी उत्सव आणि नवीन कार्यकारिणीच्या पदग्रहण सोहळ्याचे भव्य आयोजन रविवारी दिनांक एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत हॉटेल सिटी सिम्फनी नांदेड येथे करण्यात आले आहे. या सोहळ्यात वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती, भूलतज्ञ सदस्य व त्यांच्या कुटुंबियांचा मोठ्या उत्साहाने सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रमाने झाली असून त्यानंतर भूलतज्ञांच्या गुणवंत पाल्यांचा त्यांच्या शैक्षणिक व इतर क्षेत्रांतील उल्लेखनीय कामगिरीबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या मुख्य सत्रात नव्या कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ पार पडला. यामध्ये डॉक्टर संगीता अग्रवाल अध्यक्ष, डॉक्टर अविनाश घोडके मानद सचिव, डॉक्टर आवार्डे रामकिशन कोषाध्यक्ष आणि डॉक्टर धनंजय मसलगेकर जी सी सदस्य म्हणून पदभार स्वीकारला. यावेळी मावळते अध्यक्ष डॉक्टर शशी गायकवाड, मानद सचिव डॉक्टर सतीश राठोड आणि कोषाध्यक्ष डॉक्टर जयंत शिंदे यांच्या कार्याचा विशेष गौरव करण्यात आला. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी हा दिवस इथर डे म्हणून साजरा करण्यात येत आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी बालाजी देवदासराव कल्याणकर या नांदेड उत्तर मतदारसंघातला जनसेवक आहे, आमदार आहे. आज दोन दिवस झालं दीपावलीचा महोत्सव चालू आहे आणि त्यानिमित्ताने सर्व जनतेस मी दीपावली निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. दीपावली एक सुखी समृद्धी जावो, आरोग्य चांगलं राहण्यासाठी येणाऱ्या वेळ याच्यामध्ये वर्षामध्ये दीपावली निमित्ताने भरभराटी जावो या निमित्ताने सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि हे एक महोत्सव, दीपावली महोत्सव एक सर्वात हिंदू धर्मीय सण सण आहे. या निमित्ताने सर्व लेकीबाळी, सर्व परिवार एकत्र येऊन दीपावली साजरी केली जाते. त्यानिमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आजचा कार्यक्रम हा नांदेड अनस्थेशिया सोसायटीतर्फे वर्ल्ड अनस्थेशिया डे साजरा करण्यासाठी आयोजित केलेला आहे. आणि वर्ल्ड अनस्थेशिया डे निमित्त दरवर्षी आम्ही सर्व अनस्थेशियोलॉजिस्ट विथ फॅमिली जमा होतो. मुलाबाळांचं कौतुक, एकमेकांचं कौतुक आणि एक सामाजिक गॅदरिंग आमची असते. आणि ज्या दिवशी सोळा ऑक्टोबरमध्ये सोळा ऑक्टोबरला ज्या दिवशी अनस्थेशियाचा संशोधन झालं तो दिवस आम्ही दरवर्षी साजरा करतो. दुसरं, आज नांदेडमध्ये आमच्या अनस्थेशिया सोसायटीचा लोगो आम्ही लॉन्च केला आहे. नवीन ऑफिस बिअरर आमचे डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम यांनी प्रेसिडेंट म्हणून पदभार स्वीकारला आहे. आणि आजचा प्रोग्राम हा आम्ही कौटुंबिक सोहळा यानंतर साजरा करणार.
नमस्कार, मी मानद सचिव, भूलतज्ञ संघटना, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर शीतल दलाल. या सध्या नांदेडमध्ये मला नांदेड प- भूलतज्ञ संघटना इथल्या पदाग्रहण नवीन पदाधिकारी पदग्रहण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून बोलावण्यात आली आहे. ही नांदेड भूल संघटना संस्था जी आहे ती सध्या खूप चांगलं काम करते आहे. त्यांचे वेगवेगळे उपक्रम सध्या अ, आमच्या Ether Day celebration and World Anaesthesia Celebration डेच्या निमित्ताने they are doing excellent work. त्यांनी सध्या खूप public awareness regarding anesthesiology and C O L S. C O L S म्हणजे कम कम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट. तर आमची एक थीम आहे, समजून घ्या भुलीचे शास्त्र आणि उमजून घ्या जीव वाचवण्याचे अस्त्र, की तुम्ही सुद्धा एक प्राण वाचवू शकता. याचं अम, लोकांमध्ये एक कॉमन मॅन, तुम्ही कसं जोपर्यंत मेडिकल हेल्प येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या माणसाचा जीव कसं वाचवू शकतात, तुमचे दोन हात कसे एका माणसाचा जीव वाचवू शकतात, याचे प्रशिक्षण ही नांदेड शाखा या पूर्ण वीकमध्ये देत आहे आणि त्याचे मला फार अ, कौतुक आहे आणि I appreciate these activities of Nanded City branch. So thank you very much.
तेजोमय झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख, सारे रोजचे तरीही भासे नवा सहवास, सोन्यासारख्या नात्यांसाठी हा पाडवा खास. दीपावलीनिमित्त सर्व नागरिकांस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय देशमुख लहानकर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, नांदेड.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.